हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजची पूर्ण जी व्हिडिओ आहे ना ती आपले जे बेडशीट्स आहेत त्यांना आपण कशा पद्धतीने मेंटेन करू शकतो, त्यानंतर त्याच्या रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर सगळ्यात आधी जेव्हा पण मी माझी काही कामं सुरुवात करते ना, म्हणजे दुपारच्या वेळेला, तेव्हा मी गाणी लावते आणि गाणी ऐकत ऐकत माझी सगळी कामं चालू असतात. तर उन्हाळ्यामध्ये ना जनरली सगळ्या प्युअर कॉटनच्या ज्या बेडशीट्स आहेत ना त्या वापराव्या. तर माझ्याकडे ऑलमोस्ट सगळ्या प्युअर कॉटनच्याच बेडशीट्स आहेत आणि मी व्यवस्थित चेक करून, म्हणजे मला जरी कॉस्ट जास्त वाटली ना तरी देखील मी बेडशीटच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करत नाही. तर प्युअर कॉटनच्या ज्या बेडशीट्स आहेत ना त्या उन्हाळ्यामध्ये चांगल्या असतात, आपल्याला जास्त गरम होत नाही त्याच्यामध्ये. आणि जर तुम्ही त्यातच जर मिक्स कॉटन घेतलं ना तर तुम्हाला खरंच खूप त्रास होईल. तर जनरली सगळ्या ज्या बेडशीट्स आहेत ना त्या प्युअर कॉटनच घ्या. तर ही जी बेडशीट आहे ना ही लिटरली मी सात वर्ष वापरते आहे, म्हणजे काउंट नाही केलेत पण नक्कीच सात आठ वर्ष तर झाले असतील. आरुष व्हायच्या आधीपासूनची ही बेडशीट आहे, पण हिचा कलर जसाच्या तसा आहे, ती जशी आहे तशीच आहे. तर तुम्हाला इथे दाखवते मी बेडशीट कशा पद्धतीने आपण लावू शकतो. आणि तुम्ही बघितलात ना तर बेडशीटवरती बिलकुल पण असे तुम्हाला व्रिंकल्स दिसणार नाहीत. या बेडशीटला मी काही प्रेस वगैरे केलेलं नाही आहे, तरी देखील बेडशीट अशी कशी काय राहते हे सगळं आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा मी तुम्हाला आता बेडशीट दाखवते. हे बघा, मी इतकी एकदम टाईट अशी बेडशीट लावते. मुलं लहान आहेत, मुलं लगेच बेडशीट काढतात, त्यांना खेळायला आवडतं. तर मी एकदम असं ना पूर्ण ओढून ताणून अशी बेडशीट लावते. तर बेडशीट बघा बिलकुल पण काही इस्त्री वगैरे केलेली नाही आहे, तरी देखील बेडशीट बघा इस्त्री केल्यासारखी वाटते आणि प्युअर कॉटनचीच आहे बेडशीट. तर असंच एक रील बघितली होती, म्हणजे यू एस आणि यू केमध्ये आहे ना हे खूप कॉमन आहे, पण आपल्या इंडियामध्ये अजून जास्त कोण वापरत नाही, कोण कोणाला जास्त माहिती नाही आहे. तर हे एक क्लॉथ फ्रॅग्रन्स बूस्टर आहे जे फॅब लाईफचं मी यूज करते. तर हे आहे ना मी खूप वर्ष झाले वापरते आणि आज काय माहिती कसं काय लक्षात आलं तुमच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करावी, कारण काही लोकांना म्हणजे माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना काही लोकांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी ही आजची व्हिडिओ घेऊन आलेली आहे.
तर हे बघा, हे छोटे छोटे जे कॅप्सूल्स आहेत ना, हे आपल्याला फक्त वॉशिंग मशीनमध्ये टाकायचे आहेत आपल्या कपड्यांसोबत. कपड्यांच्या आधी टाका, कपड्यांनंतर टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हे याच्यामध्ये आहेत ना बरेच टाईप्स आहेत. एक आहे तो तुम्ही एका टायमाला वापरू शकता. तर हे आहे ना थोडंसं जर आपल्याला कॉस्टली वाटत असेल कपड्यांसाठी तर मी एक आयडिया करते. हे जर तुम्हाला म्हणजे तुम्हाला तुमच्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हे वापरू शकता अशा पद्धतीचं आहे, कारण छोटे छोटे कॅप्सूल्स आहेत, जितके कपडे आहेत तितके तुम्ही टाकू शकता. आणि काय करते मी, हे दोन वॉशमध्ये म्हणजे एकदा टाकले ना तर ते सगळे काही एकत्र वॉशिंग मशीनमध्ये डिझॉल्व्ह होत नाहीत, काही राहतात. तर मग तुम्ही एकदा जरी टाकले ना तरी आपले दोन तीन वॉशचे जे कपडे आहेत ना ते निघून जातात. मग मी काय करते, जेव्हा बेडशीट्स वगैरे टाकते ना सोबतच मी ब्लँकेट्स वगैरे देखील धुवून घेते. म्हणजे कसं आहे, एका टायमाला टाकलेले हे जे कॅप्सूल्स आहेत ना हे आपण म्हणजे दोन तीन वॉशमध्ये वापरून जातात. आणि इतका सुंदर सुगंध आहे. म्हणजे आता कम्फर्ट वगैरे जर तुम्ही बघितलं ना तर कम्फर्टचा खूप स्ट्रॉंग असा स्मेल येतो आणि तो आहे ना खूप असा लाँग लास्टिंग आहे आणि खूप असं एकदम स्ट्रॉंग स्मेल, तर तो आहे ना सगळ्याच कपड्यांसाठी मग चांगला नाही वाटत. तर तुम्ही बेडशीटसाठी हे जे फ्रॅग्रन्सचे कॅप्सूल्स आहेत ना ते तुम्ही वापरू शकता. तर माझ्याकडे आहे ना कम्फर्ट वगैरे पण आहे आणि मी ब्लँकेट्सना जेव्हा यूज करते ना तेव्हा इतका स्ट्रॉंग स्मेल येतो, त्याच्यामुळे मी आहे ना अवॉइड करते, खूप रेअरली कम्फर्ट वापरते. नाहीतर मी ब्लँकेट्स वगैरे डेटॉलनेच धुते, पण डेटॉलचं कसं आहे जास्त दिवस त्याचा वास राहत नाही. आणि ह्या कॅप्सूल्सने ना आपले जे बेडशीट्स आहेत ना याला जास्त व्रिंकल्स पण येत नाहीत. म्हणजे माहिती नाही का, आता तुम्ही बघितलीत माझी बेडशीट, मी काय करते जेव्हा पण बेडशीट धुते ना सुकल्यानंतर लगेचच मी त्याला घडी घालून ठेवते. जर तुम्ही तसंच त्याला गुंडाळून ठेवलं ना मग त्याला जास्त व्रिंकल्स येतात. तर तुम्ही जेव्हा पण बेडशीट्स वगैरे काही धुता ना ते लगेच घडी घालून ठेवा, म्हणजे त्याला एकदम छान असं टेक्स्चर राहतं. तर माहिती नाही माझ्या व्ह्युअर्सना याबाबतीत काही माहिती आहे की नाही. जर तुम्हाला नसेल माहिती आणि आत्ता माझ्याकडून काही नवीन कळालं तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, तुम्हाला माहितीच आहे की मी माझ्या टी व्ही रूममध्ये आहे ना ही गादी ठेवलेली आहे. म्हणजे कसं आहे, आपण दरवेळेस कॉन्स्टंटली सोफ्यावरती बसतो आणि आपल्याला खाली बसायची सवय मोडून जाते, त्यासाठीच मी इथे टी व्ही रूममध्ये आहे ना खाली गादी टाकलेली आहे. तर ही जी गादी आहे ना, हे बघा, आता इथे शिफ्ट झाल्यानंतर ह्या गादीचा आहे ना दुसरीकडे कुठे काही यूज नव्हता आणि आम्ही आरुषच्या बेडरूमसाठी जो बेड घेतलेला आहे ना त्यासाठी आम्ही परत सेपरेटली गादी घेतली होती. तर ही गादी आहे ना मग मला अशा पद्धतीने यूज करता आली. तर बघा इथे आहे ना मी थोडीशी जी गादी आहे ना ती फोल्ड केलेली आहे आणि जनरली ही जी गादी आहे ना ही जुन्या पद्धतीची गादी आहे. तर तुमच्याकडे पण अशा गाद्या असतील ना तर तुम्ही अशा पद्धतीने काउच बनवू शकता, ह्याला गोल गुंडाळून ठेवू शकता, असं बरंच काय काय आपण यूज करू शकतो.
तर बघा या गादीवरती आहे ना आता आपल्याला बेडशीट्स काय टाकायचे हा प्रश्न पडतो. तर बघा माझ्याकडे आहेत ना जे जुने कर्टन्स होते जे आता त्या घरामध्ये मी वापरत होते, जर तुम्हाला माहिती असेल तर. तर हे बघा ही बेडशीट नाही आहे, हे आपले पडदे आहेत की जे तुम्हाला मी आधीच सांगितलं, आपली जरी विंडो छोटी असेल ना तरी मी सेवन फीटचेच बेड आपले जे कर्टन्स आहेत, पडदे आहेत ते घेते. तर बघा ते कर्टन्स इथे मी ॲज अ बेडशीट म्हणून वापरते. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना याच्याने देखील आपलं घर जे आहे ना, म्हणजे असं काही नाही आहे की खूप महागड्या गोष्टींनी आपलं घर आपण सजवू शकतो. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा मी खरंच खूप विचार करते. तर बघा गादीवरती टाकून दाखवते, वाटत पण नाही आहे की हां एक काही कर्टन वगैरे आहे, मी कर्टन टाकलेलं आहे असं काही नाही आहे. तर बघा याचा लुक पूर्ण चेंज होऊन जातो. तर मी आहे ना डीमार्टमधून एक सहा सात महिन्यांपूर्वी डोहर घेऊन आले होते, फक्त पाचशे रुपयाचा होता. तो देखील मी या गादीवरती टाकते आणि तो डबल सायडेड आहे, तर दोन्ही साईडून वापरू शकतो. तर बघा घराचा जो लुक आहे ना तो बेडशीट्सने वगैरे देखील वाढतो. तर तुम्ही अशा पद्धतीची ज्या ट्रिक्स आहेत ना त्या फॉलो करू शकता. तर आज आहे ना जेवणामध्ये रवा इडली आहे. तर टोमॅटोची जी रेसिपी आहे ना ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जर तुम्हाला माहिती नसेल तर. आणि याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायलाच लागते. मला मागच्या वेळेस एक कमेंट आली होती, आंबट जर चटणी तुम्हाला आवडत नसेल तर आपण साखर टाकू शकतो. आणि ही जी दुसरी आहे ही आपली खोबऱ्याची म्हणजे नारळाची चटणी आहे, ही देखील खूप छान लागते. आणि याच्यामध्ये आहे ना मी आज कोथिंबीर नव्हती म्हणून ना पुदिना टाकला आहे, तर पुदिन्याने इतकी छान चव आली होती याची. याच्यामध्ये तुम्ही दही देखील ॲड करू शकता, पण जर तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची असेल दोन टायमासाठी तर दही ॲड करू नका, नाहीतर मग चटणी आपली खराब होते. आणि जर तुम्हाला तेव्हाची तेव्हा संपवायची असेल तर तुम्ही नक्कीच दही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर ही जी टोमॅटोची चटणी आहे ना याला आपल्याला बिलकुल पण टोमॅटोचं पाणी नको आहे, तर तुम्ही इतकं शिजवा त्याला की त्याचं पूर्ण पाणी गेलं पाहिजे. आणि काही नाही मग नुसतं वाटून घ्यायचं आणि इतकी छान लागते ही चटणी.
तर बघा आपली जी नेहमीची राईसची जी इडली आहे ना त्याच्यामध्ये मी बिलकुल पण हे असलं इनो वगैरे काही टाकत नाही. फक्त रवा इडलीसाठीच मी इनो वापरते. कोणत्याही भजी वगैरे जे काही ब बनवते त्या कुठल्याच गोष्टीसाठी मी इनो वापरत नाही. फक्त आणि फक्त रवा इडलीसाठी इनो वापरते, कारण हे आपल्या मुलांसाठी देखील बिलकुल पण चांगलं नाही आहे. पोट वगैरे दुखतं आणि आम्हाला बिलकुल पण सवय नाही. मग जेव्हा आम्ही टाकतो ना तेव्हा म्हणजे म्हणजे मुलं बोलतातच की मम्मी पोट दुखतं वगैरे, त्याच्यामुळे अवॉइड करते. पण रवा इडलीला त्याच्याशिवाय आहे ना ती फुलत नाही, त्याच्यामुळे मी खूप थोडीशी टाकलेली आहे. आणि बघा मी भरपूर बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा इनो घेतलेला आहे. त्यानंतर माझा जो इडलीचा कुकर आहे ना त्याला शिट्टी होते. मी इथे तुम्हाला शिट्टी दाखवते. तर आत्ताचे जे नवीन कुकर निघालेत ना त्याला शिट्टी नाही आहे, तर थोडासा अंदाज येत नाही शिजले की नाही बघायला. तर कपड्यांबद्दलचं जे काही छोटं मोठं नॉलेज माझ्याकडे होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. पैशांचा विचार मी देखील करते आणि मला माहिती आहे की आपण सगळेच करतो, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.